गटपास झाला आणि सेमीला चांगली गाडी पळाली आणि सेम गाडी उतरले होते दोन्ही पण. सेम उतरून परत गाड्या पळवली आणि नंतर मग एक छकड्यानं गाडी मारला. गाडी पण चांगली लागली होती, टॉपची गाडी लागली होती कोकणातली. आणि मेन म्हणजे राज्यस्तरीय मैदानात बैलानं पहिल्यांदाच गुलाल गेला.
सुट्टीवरनं ती जरा जोडी पटकन सुटली, आमच्यानं जरा थोड्या चुकीमुळे जरा लेट सुटली होती. पण आम्ही तेव्हा आम्हाला वाटलं होतं की आमची जोडी लागणार नाही, म्हणजे सेमी पास होणार नाही असं आम्हाला वाटलं होतं. आम्ही आपले अ, गपचूप मान खाली घालून मैदानाच्या म्हणजे फाटी सोडून बाहेरनं आम्ही आपले जात होतो. जेव्हा अर्ध मैदान आम्ही क्रॉस केलेलं तेव्हा आम्हाला वरनं अलॉटमेंट झाले की ओंकार रामचंद्र हुमणे पात्र झाले आहे. तेव्हा आम्हाला आनंदाचा म्हणजे अंग अक्षरशः आम्हाला अंगावर शहार आले त्यावेळेस.
सेमीच आमची फायनल होती आणि त्याला गुलार पडला, कारण आमच्यात एकच बैल होता की तो बिना गुलाराचा होता आतापर्यंत.
हम्म. हम्म. हां.
आणि त्याच्यासाठी सगळी पोरं मग सेमीला नाचली, ते त्याच्या कारणानं नाचली की आमच्या ग्रुपमधल्या बैलाला गुलार पडला, त्यामुळे खूप आनंदात होती.
हां. हम्म.
त्याच्यामुळे त्याला आम्ही सेमीलाच गुलार लावून आणला आणि बांधला.
जबरदस्त. फाय म्हणजे एक फायनलच झाली.
हां, फायनल झाली ती, म्हणजे आम्हाला नंबर किती येतोय काय येतोय याच्याशी काय मायने नव्हतं, पण खेळ म्हणून खेळला. प्रत्येक खेळाडू जर खेळ म्हणून खेळला, कोणतरी आज आम्ही हारलो म्हणून तो कोणतरी जिंकणार आहे आणि तो हारला म्हणून आम्ही जिंकणार आहोत. खेळ आहे हा, तो खेळ म्हणून खेळला पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि एक गाडी होती ती कोणाच्यानंच म्हणजे कधीच मरत नव्हती गाडी, कायम गाडी फायनल एक नंबर करत होती. ती गाडी या बैलानं मारला आणि त्या दिवशी पण लय आनंद झाला.
कालच्या गुलालाचा मानकरी शंभू आणि शंभूचे मालक आहेत सागरजी हुमणे. अं, काय सांगाल कालच्या फायनल बद्दल? सांगा काय कसं झालं मैदान किंवा काय तुमचा आनंद कसा होता काल?
कालचा आनंद काही गगनात मानव होता.
Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आज आपण एक अशा दावणीला आलोय ज्यांचा खूप मोठा इतिहास आहे, ज्यांच्या दावणीला अनेक बैल झाले आणि आता आहेत आणि होऊन देखील गेलेत. अशा आगव्यातले एक नामवंत गाडा मालक आपल्या समोर आहेत, ते रामचंद्र हुमनेजी. नमस्कार.
नमस्कार.
हम्म. तर आपण आता त्यांच्या द- अं, दावणीला आलोय, म्हणजे आपण आता त्यांचे बैल सगळे अं, घरच्या शेतात बांधलेत आणि आज त्यांची थोडीशी माहिती आपण घेणार आहोत, कारण कालचं मैदान झालं आणि मैदानात गुलालाचा मानकरी झालेला हा त्यांचा शंभू आहे, अं, सरकार आहे,
मोठा शंभू, सरकार, छोटा शंभू, सर्किट.
छोटा शंभू आणि हा सगळ्यांना माहीत असलेला सर्किट, असं एकूण त्यांच्या घरचा साज आहे. तर आपण आज ही सगळी माहिती तुमच्यासमोर पोहोचवणार आहे. आज मुलाखत घ्यायचं म्हणजे एक विशेष, आज जास्त आपला विषय जास्त असणार आहे कालचं जे मैदान झालं राज्यस्तरीय, त्यात जी गुलालात गाडी राहिली आणि त्यांचं देखील अभिनंदन. आणि हे सगळं यांचं नियोजन असतं, प्रवीण असतील, सगळे मान्यवर बसलेत. काल ज्यांनी नंबर केला ते कोकणातले एक नामवंत जॅकी रामू शेठ, काय सांगाल कालच्या गुलालाबद्दल आणि कालच्या मैदानाबद्दल?
कालचा गुलाल म्हणजे अं, संजू डिके त्यांनं नियोजन केलं होतं, कारण त्या मालकाला फोन करून सगळं नियोजन लावलं होतं. परत अं, कालचा म्हणजे गट अं, चांगला गट पळाला होता. अं, तीन नंबर अं, गटात पळाली होती गाडी. अं, गाडी फरकान निघाली होती. अं, जवळ दोन तीन छकड्यानं गाडी पुढे होती. गट पास झाला आणि सेमीला चांगली गाडी पळाली आणि सेम गाडी उतरले होते दोन्ही पण. सेम उतरून परत गाड्या पळवली आणि नंतर मग एक छकड्यानं गाडी मारला. गाडी पण चांगली लागली होती, टॉपची गाडी लागली होती कोकणातली. आणि मेन म्हणजे राज्यस्तरीय मैदानात बैलानं पहिल्यांदाच गुलाल गेला.
पहिलं त्यामुळे आनंद वेगळाच होता, कारण पहिल्याच एवढं मोठं मैदान आणि पहिलाच वाघ.
आनंद वेगळाच होता. बैल हा आणि बैल सेमीलाच बैलाला गुलाल लावले, कारण तीन वर्ष बैल राखलेला होता लहान असल्यापासून, त्याच्यामुळं लय आनंद झाला काल.
हम्म नंबर कुठला पण भेटो, फायनलला राहणं,
फायनलला राहणं महत्वाचं होतं, कारण राज्यस्तरीय मैदान, जिल्हास्तरीय मैदान असेल तर अं, थोडंफार इकडे तिकडे होतं, पण राज्यस्तरीय मैदानाला गुलालात राहणं सोपं काम नाही, कारण वरच्या पण गाड्या सगळ्या आल्या होत्या, पहिरे करून आले होते, चांगले चांगले पहिरे होते काल राज्यस्तरीय मैदान, त्याच्यामुळं पण आपली इथली गाडी असून सुद्धा भारी पळाली.
कारण आपल्यासोबत आज सुट्टी मेकर आहेत ज्यांनी गट सेमीला सुट्टी केली, विकास सुर्वे. काय सांगाल सुट्टीचा थरार किंवा
आम्ही ह्या शंभूची आणि ठाकूरले ठाकूर एक्सप्रेस शंकरची सुट्टी आम्ही करवतो, स्वराज हुमणे आणि आम्ही दोघंजणं करवतो सुट्टी त्याची. ज्यावेळेस दुसऱ्या सेमीला जेव्हा डबल पळायला दिलं त्यावेळेस सुट्टीवरनं ती जरा जोडी पटकन सुटली. आमच्यानं जरा थोड्या चुकीमुळे जरा लेट सुटली होती, पण आम्ही तेव्हा आम्हाला वाटलं होतं की आमची जोडी लागणार नाही, म्हणजे सेमी पास होणार नाही असं आम्हाला वाटलं होतं. आम्ही आपले गपचूप मान खाली घालून मैदानाच्या म्हणजे फाटी सोडून बाहेरनं आम्ही आपले जात होतो. जेव्हा अर्ध मैदान आम्ही क्रॉस केलेलं तेव्हा आम्हाला वरनं अलॉटमेंट झाले की ओंकार रामचंद्र हुमणे ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तेव्हा आम्हाला आनंदाचा म्हणजे अंग अक्षरशः आम्हाला अंगावर शहार आले त्यावेळेस की आमची जोडी की पहिल्यांदाच आम्ही आणि मोठं राज्यस्तरीयचं मोठं मैदान होतं देवरुखचं, तर त्या ठिकाणी आमची जोडी जी आमचा बैल होता तो जो शंभू बैल आहे तो आमच्याकडे इकडे आम्ही तीन वर्ष बैल आम्ही पळवतो. त्याने सेमी पात्र केली, म्हणजे डबल सेमीला जवळजवळ अर्ध्या तासाच्या फरकानं डबल पळून सुद्धा बैल सेमीसाठी म्हणजे फायनलसाठी पात्र झाला होता. मग आमच्या अंगा म्हणजे आम्हाला आनंदाचा पारा म्हणजे आम्हाला अक्षरशः आम्हाला कंट्रोल झाला नाही. आम्ही मग मग तिथनंच ओरडत धावत गेलेला की आमची जोडी पास झाली, चला म्हणजे आमची मेहनत आम्हाला कामास आली. मग आम्ही नंतर तिथे गेल्यानंतर आम्हाला फायनल मालकच झालं ते. मग आम्ही तिथंच बैलांना गुलाल लावलेला, रामू हुमणे आमचा जाकी होता, मग त्याला मग त्याच्या मालकाने बक्षीस दिलेलं. आम्ही मग तिथंच आम्हाला फायनल आमची जोडी पहिल्याच बसू दे दुसऱ्या बसू आम्हाला त्याचं दुःख नव्हतं काय, फक्त आमचं एवढं होतं की आमच्या जोडीवर गुलाल पडला हेच आम्हाला आनंद होता. त्याच्यामुळे आम्ही तिथंच त्याच्यावरती गुलाल बिलाल सगळं सोडलं, गुलाल बिलाल उडवलेला, आनंद साजरा केलेला आणि बैल आम्ही आमचे फायनलसाठी तयार केलेले नंतर जाऊन.
चांगली चांगली बैलं उतरली होती, जवळजवळ शंभर गाड्या होत्या आणि शंभर गाडीत चार फेरे पळून फायनलला राहणं म्हणजे तेवढी साधी गोष्ट नाही बैलाची. तेवढी बैलाकडे ताकद पण पाहिजे तेवढी, शक्यतो नाही राहत.
हम्म.
पण त्यानं टॉपची गाडी मारून त्यालाच फायनलला राहिला तो. म्हणजे तीच आमची सेमीच आमची फायनल होती आणि त्याला गुलार पडला कारण आमच्यात एकच बैल होता की तो बिना गुलाराचा होता आतापर्यंत.
हम्म. हम्म. हा.
आणि त्याच्यासाठी सगळी पोरं मग सेमीला नाचली, ते त्याच्या कारणानं नाचली की आमच्या ग्रुपमधल्या बैलाला गुलार पडला, त्यामुळं खूप आनंदात होती.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याला आम्ही सेमीलाच गुलार लावून आणला आणि बांधला.
जबरदस्त आहे, म्हणजे एक फायनलच झाली.
हां, फायनल झाली ती, म्हणजे आम्हाला नंबर किती येतोय काय येतोय याच्याशी काय मायने नव्हतं. फक्त आम्हाला आमच्या वासरावर, कारण त्याला लहानपणापासून सांभाळलं होतं आणि ते एकच वासरू राहिलं होतं आमच्यात गुलार राहायचं बसायचं.
हम्म.
त्यासाठी आम्ही तो प्रयत्न अगदी डिके संजू डिके आहे त्यांना प्रयत्न खूप केला आणि तो यशस्वी ठरला त्या दिवशी. तो बैल तसा बैल लावून आणि बैलाला बैल पण तसा भेटत पण नव्हता पहिला, कारण बैल बैलाचा फोटो बघून बैलाचा व्हिडिओ बघून कोण बैल चांगला बैल देत नाही बैलाला की तुमचा बैल पळत नाही.
हम्म. ठाक. हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांना ज्यांनी ज्यांनी बैल नाकारला तेवढा आम्ही त्यांना काल दाखवून दिलं की आमचा पण बैल पळतोय म्हणून.
हम्म. बरोबर.
हां, पहिले विशेष आभार म्हणजे आम्ही त्या शंकरच्या मालकाचं मानतो की त्यांनी त्या व्हिडिओवरती बैल बघून आम्हाला बैल दिला आणि ते त्यांनी बैल दिला म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोचलो फायनलपर्यंत.
म्हणजे शंकरबद्दल शंकर तो पण सुट्टीला कसं आहे त्या दोघांचं?
तो पण सुट्टीला शांत आहे आणि हा पण सुट्टीला शांत आहे. सुट्टीला दोन्ही बैल शांत उभी राहतात, त्यामुळंच गाडी निघते.
हम्म.
मस्ती करून बैलाला जरा प्रॉब्लेम होतो जरा, पण सुट्टीला एक नंबर दोन्ही पण.
हम्म, हम्म, हम्म. दोघं पण चांगलं.
हां, आत्ता आत्ता त्या बैलाला कुठलाही बैल लावा तुम्ही, बैल गुलात राहू शकतो राहणार.
हं?
आत्ता जी मुलं दिसतात सगळी ती सगळी आमच्या ग्रुपबरोबर असतात. जवळजवळ आमच्या ग्रुपमध्ये एक आठ नऊ ते दहा दहा बैल आहेत पालवणपासून. त्यांचा बकासूर असेल तशी आमच्याकडं आत्ता दहा बारा बैल आहे ग्रुपमध्ये. आम्ही गेलो मैदान की सगळी पोरं एकत्र, की तो त्याचा आहे तो त्याचा आहे असं काय करत नाही. सगळी असेल त्या सगळी एकत्र मदत करणार, सगळ्यांना एकत्र करणार. आमचा जाकी एकच आहे, तो एकच बसतो.
हम्म. चिखल स्पर्धेला देखील तोच असतो आणि छकड्याला देखील तोच असतो.
हो, तोच असतो. मेन म्हणजे कसं, बैल घरी पाळणं सोपं असतं आणि मालक एकटा मैदानात जाऊन काही करू शकत नाही. ह्याला जे पाठबळ लागतं ते ह्यांचं काम आहे. ते जर असेल ताकद तर मालक बैल सांभाळू शकतो, तो मैदानात नेऊ शकतो. एकट्याचं काम नाही, नाद करणं हा एकट्याचं काम नाही, त्याला पाठबळ पण तेवढं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा संदेश असा की प्रत्येकानं, प्रत्येक स्पर्धकानं खेळ म्हणून खेळा, स्पर्धा म्हणून खेळू नका. असं माझं तर वैयक्तिक मत आहे सगळ्या खेळाडूंना की खेळ म्हणून खेळा, स्पर्धा म्हणून खेळू नका. हा खेळ आहे, तो खेळ म्हणूनच खेळला पाहिजे, तो खेळ म्हणून जपला पाहिजे आपण.
हार पचवता आली पाहिजे.
हां, पचवता आली पाहिजे, हार पचवता आली पाहिजे.
आज ह्या मैदानात एक नंबर तर दुसऱ्या मैदानात गट पण पास होत नाही, त्यामुळे हार जीत होतच असते.
हां, हो हो हो. हां, हा हार जी ती होत असते ती मालकानं, प्रत्येक मालकानं ती सहन करता आली पाहिजे.
हम्म.
आणि मेन म्हणजे खेळ म्हणून खेळला पाहिजे. आज मी ह्याची मारली म्हणून उद्या त्याची मारेन, ह्याला हा खेळ नाही, हा ही स्पर्धा आली. हा खेळ आहे, तो खेळ पळला, महाराष्ट्राचा खेळ आहे आपला, तो खेळ म्हणून जपला पाहिजे.
बरोबर आहे. एक चांगलं सांगितलं तुम्ही की याच्यावरून वाद होताना दिसतात मैदानात कुठेतरी, हारलं की मग परत पुढच्या मैदानात, तसं न करता.
हा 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 असं याची धाराची त्याची धाराची हा स्पर्धा आली, ती खुन्नच झाली.
हम्म.
ते नाही झालं पाहिजे. खेळ म्हणून खेळला प्रत्येक खेळाडू जर खेळ म्हणून खेळला, कोणतरी आज आम्ही हारलो म्हणून तो कोणतरी जिंकणार आहे आणि तो हारला म्हणून आम्ही जिंकणार आहोत. खेळ आहे हा, तो खेळ म्हणून खेळला पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. कालच्या गुलालाचा मानकरी शंभू आणि शंभूचे मालक आहेत सागरजी हुमणे. अं, काय सांगाल कालच्या फायनल बद्दल? सांगा काय कसं झालं मैदान किंवा काय तुमचा आनंद कसा होता काल?
कालचा आनंद काही गगनात मानव होता.
हां, कालचं कसं झालं मैदान, गट सेमी कशा निघाल्या
बाकी काय एकदम मस्त. आणि ड्रायव्हर स्वतः आहे, <laughs> ड्रायव्हरलाच विचारा गाडी कशी पळाली.
कसं? हम्म. <laughs> अं, नाही पण हे नियोजन कसं लावलं होतं त्या?
नियोजन संजू डिके मांडकी त्यांनी लावलेलं.
हम्म. हम्म. कुठून खरेदी आणि केवढा असताना घेतला होता याला?
याला सहा महिन्यात असताना खरेदी पुणे मावळ
पुणे मावळमधून घेतला होता. हम्म.
ते फेसबुकवरती फोटो, बाकी काय बघितलं नव्हतं.
फेसबुकवर बघितला होता. हां, व्हिडिओ बघितला होता.
फेसबुकवर फोटो आणि एक व्हिडिओ बस.
आणि आता किती वर्ष झाली आपल्याकडे आणून?
याला आता झाली दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाली.
होय हां होय
दोन वर्षात पहिलाच गुलाल, <laughs> त्यामुळे तो मग राज्यस्तरीय स्पर्धेला, त्यामुळे आनंद वेगळाच आहे.
हो हो. हम्म.
अं, काय तुम्ही जेव्हा बघायला गेला तेव्हा काय बघून घेतलं होतं वासरू किंवा कसं काय?
बघायला असं नाही, जॅकी स्वतः आहे, <laughs> आणायलाच गेलो होतो, बघितलं सगळं इथंच फोटोवर आणि एक व्हिडिओ बघितली होती बस तेवढीच.
हो. हां हां ओके.
बाकी काय असं बघितलेलं नाही खास.
तुम्ही बोलत नाही, तुम्हीच सांगा बैलाबद्दल, माझ्याकडे माईक नाही. बोला.
बघायला म्हणजे ह्यानं मला अगोदर रात्री फोन केला की असं असं वासरू बघितलं एफबीला, काय करायचं? म्हटलं काय आणूया. <laughs> बोलतो ना आणायचं म्हणजे बघायला बघायला पण जायचं आणि गाडी घेऊनच जायचं. मग मित्राला फोन लावला की बाबा गाडी भेटत काय, तो बोलला की हाय गाडी आपली, घेऊन जाऊया, एक घेऊन जाऊया गाडी. मग बघायला गेलो आणि आम्ही आम्ही दोघं जण आणि तो एक, तिघ जणच होतो. तिघात जाऊन बैल बघितलेला, त्याला वगैरे वासरू चांगलं वाटलं तिथे जाऊन बघितलेलं ते. आणि आणताना फक्त लहान होतं त्याच्यामुळे लय मस्ती करत होते. हा बोलतो काय करायचं, न्यायचं की नाही, न्यायचं की नाही. म्हटलं नेऊया, काय नाही करत.
व्यसन नव्हती ना तेव्हा, फक्त मोरकेर होता.
व्यसन नव्हती त्याला, बिना व्यसनीचं होतं, लहान होतं ना एकदम, त्यामुळे व्यसन नव्हती लावली. म्हटलं आणलं. आणल्यानंतर चांगल्या प्रकारे मेहनत केला. म्हणजे अरे ह्याच्याकडे राखायला असतो वरती, ह्याचं घर इकडे साईडला आहे चुलत भावाकडे, तिथं राखायला असतो त्याकडे. पण चांगली मेहनत केला आणि खाणं वगैरे घालून फेरे वगैरे आम्हीच काढायचो, त्यासोबत काढायचो. परत अं, दुसरा आपला बैल त्यासोबत चंद्रसोबत एक काढलेला फेरं, असे फेरं काढून त्याला स्पीड वाढवलेला.
आता स्पीड चांगलं वाढलंय, स्पीड कमी होतं तेव्हा.
आता स्पीड चांगला वाढलाय.
आता दोन तीन वर्ष आली जरा कमी वाटत होतं, काय उगत घेतला विकायला पाहिजे असं काय वाटत होतं काय?
न- असं काय नव्हतं वाटत, कारण अं, कसं लहान होतं त्याच्यामुळे आपण पण अपेक्षा करू शकत नाही त्यांच्याकडून.
नाही तसं काय नाही.
लहान असताना किती बैल पाळणार असं पण आहे ना. आता वयात आलं आणि एकदा पैरा कोण भेटत नव्हता. बैल अं, पळवते पण समोरचा कसं मैदानात बघून अं, आणि बैलाकडे बघून पण पायरा देत नव्हते. आता म्हणलं काय करणार काय नाही, म्हणून संजू डिकेने पायरा ठरवला.
ते मालक पण चांगले भेटले, ठाकूर एक्सप्रेस शंकर म्हणून ते, त्यांनी पायऱ्या दिली आणि काल गाडी मस्त पळाली, म्हणजे असंही नाही, चांगली गाडी पळाली काल. आणि परत वर टॉपमध्ये चांगल्या आल्या त्या गाड्या ना, त्यामुळं जरा भीती वाटत होती की काय करतोय आपला बैल, काय करतोय, कारण कधी तीन फेरे पळाला नव्हता आणि एका फेऱ्यात जो बैल घरी यायचा कायम.
एका फेऱ्यातच.
आणि तीन फेरे चांगला बैल पळाला आणि तीन चौथा फेरा पण फायनलचा, कारण सेम निकाल आला त्याच्यामुळं डबल गाडी पळवायला लागली.
आणि फायनलला पब्लिकला होती.
हम्म.
हा, फायनलला पब्लिकला होती, त्यामुळे थोडी जरा पब्लिकमुळे गाडी कमी पळाली.
पब्लिक आपल्या कोकणातलं म्हणजे जबरदस्त आणि कोकणातलंच पार्टीमध्ये थोडं दबून पडलं.
कोकणातलं म्हणजे माहीत नाही आधी असं सगळं पब्लिक पाठीमध्ये, त्याच्यामुळे बैल थोडा कमी आली, घाबरली.
बोला.
अं, एका दिवसात बैलां तीन चार फेरे काढला, कारण फायनलची काय आम्हाला अपेक्षा नव्हती बाबा एक नंबरच पाहिजे अशी काय आपली अपेक्षा नव्हती. फक्त बैल फायनलला गेला एवढंच. आणि गाड्या पण टॉपच्या लागली होती सेमीला, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या. त्या गाडीत फाय सेमी पास केला हेच आम्ही नशीब समजतो आणि आम्हाला लय आनंद झाला त्या लहानपणापासून.
कारण लहानपणापासून त्याचा पहिलाच गुलाल आणि तो पण टॉपच्या गाड्यांमध्ये, त्यामुळे आनंद त्यामुळे आनंद वेगळाच आहे.
हा, टॉपच्या गाड्यांमध्ये आणि राज्यस्तरीयला गुलाल झाला, आनंद आहे. आणि मालकाचा पण आनंद त्यापेक्षा जास्त झाला होता, कारण आपल्या बैलानं गुलाल केला म्हटल्यावरती लयच आनंद होतो. आणि ते पण तीन वर्ष पाळलेल्याचं काहीतरी समाधान म्हणजे असंही झालं,
नक्कीच नक्कीच नक्कीच. तीन वर्ष सांभाळणं साधी गोष्ट नाही. गुलाल घेताना सुद्धा बैलावर पण आज त्याचं सार्थक झालं म्हणायला काय हरकत नाही.
सार्थ सार्थक झालं.
आपल्या समोर दिसत आहे त्या त्या ढाली आहेत, जिल्हास्तरीय स्पर्धेतल्या आहेत, राज्यस्तरीय. ही आपण कालचीच आपण जे म्हणत होतो माऊली बालाजी ग्रुप ही आहे कालची. असे एकूण भरपूर आहेत, तसं त्यांच्या घरी देखील आहेत, त्या देखील आपण बघूया किती बक्षीस आहेत. कोकणातलं नामवंत बैलगाडा मालक आणि बैल देखील रामचंद्र हुमणे आणि त्यांचा सर्किट जो कोकणात गावठी गटामध्ये पळतो आणि जबरदस्त आज अजूनपर्यंत त्यानं कामगिरी केली. काय सांगाल, कुठून खरेदी केला होता त्याला?
हा बैल मी खोपोलीतून खरेदी केलेला, पण माझं कसं आहे, आपला रामूजी जाकी आहे, माझा चुलत भाऊ आहे तो, तो सांगेल तिथे मी खरेदी करतो. हे सगळे बैल जे दिसत आहेत हे सगळे त्याच्या नियोजनात बैल खरेदी झालेले आहेत. पुढची माहिती तुम्ही त्याला विचारा जरा. हे ये.
कोकणातलं एक कमी वयात कोकणात अगदी सगळीकडे नाव ज्यांचं झालंय रामू हुमणे, चिखल स्पर्धा असू दे, छकडा स्पर्धा असो, त्याने आत्ताच झालेल्या मैदानात राज्यस्तरीय मैदानात नंबर केला होता आणि जबरदस्त कमी वयात नाव मिळवणारे जॅकी आहेत. नमस्कार रामू शेठ, काय सांगाल सर्किट बद्दल?
नमस्कार. सर्किट बद्दल म्हणजे बैल आणलेला तर आम्ही खोपोलीतून, बैल आणाय गेलेले तेव्हा व्हिडिओ वगैरे त्या मालकाने दाखवला, अगोदर पण दाखवले होते, पण तिथे जाऊन पण थोडा व्हिडिओ जास्त बघितलेला आम्ही. तेव्हा व्हिडिओत बघून बैल आम्हाला जरा आवडला होता जास्त. आणि परत व्यवहारावरून थोडं पाठीपुढं होत होतं, तो मालक काय ऐकेना व्यवहाराला, मग अर्ध्यात बैल सोडून परत आलो आम्ही. जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर पाठी आलो होतो. येऊन परत मी बोललो ह्याला, भावाला बोललो की नाही बैल आपण हाच न्यायचा, बैल आपल्याला काम चांगलं करणार आपल्या इथं. म्हणून परत गेलो आणि परत बैल तो व्यवहारात ठरवून बैल आणलेला रात्रीच आणलेला. त्यानंतर पहिलंच मैदान आपले आपलंच मैदान ठेवलं होतं आपण, दहिवली पंचकृषी म्हणून मैदान ठेवलं होतं, आमदार केसरी मैदान. त्या मैदानात बैलान तिथं दोन नंबर केला होता, तिथं मग दोन नंबर केला. आणि त्यानंतर बैलान सलग गेल्या वर्षी नऊ की दहा गुलाल केला बैलानं, एक नंबर पासून असे. पण प्रत्येक म्हणजे जेवढी गाडी साईडला पळल तेवढा बैल पळत जाणार, गाडी बाकी सोडणार नाही. एकदा गाडी पुढे लागली की बैल गाडी सोडत नाही. पण त्याला पायरा म्हणजे असा बैल तेवढासा कधी नाही पुरला त्याला, पण गाडी सोडणार नाही बैल, एकटा वडत आणणार गाडी, असा पळत जातो. पण ह्या वर्षी थोडा आजारी आहे त्याच्यामुळं दोनच दोन वेळा फायनल केला, त्यानंतर बैल आम्ही थांबवलेला आहे, कारण जरा आजारी आहे त्याच्यामुळं पळवणं पण बरोबर नाही. आता
त्याच्याकडे त्याच्याकडे तुम्ही काय बघून घेतला होता म्हणजे?
काय म्हणजे बैल सा उंचीला कमी आहे, लांबीला कमी आहे, पण बैलाचे पळ आहे ना, पळ बैलाचे चांगले आहे. आणि बुजरेपणा, समोर कोण माणूस आला तरी लगेच धावून जाणार बैल, फक्त हा चलाकपणा जास्त आहे.
चालाकपणा त्याच्या जास्त आहे. हम्म.
आणि फक्त घरचे असे कोण असतील घरच्यांना कोणाला काहीच नाही करणार, लहान पोरं असू देत, परत घरचे आहेत सगळे, त्यांना कोणाला काय करणार नाही.
हम्म.
पण बाकी कोण बाहेरचा आला की बैल उडी टाकून धावत जाणार अंगावर, त्याच्यामुळे कोण हात पण लावायला बघत नाही जास्त.
एखादी आठवणीतली स्पर्धा सांगा ना याची, म्हणजे सर्किटचं नाव घेतलं की तुम्हाला ते आठवतं असं.
आठवतं म्हणजे दहिवलीत आपल्या इथं मैदान झालं, त्या मैदानात दोन्ही गाड्या आपल्या गुलारात होत्या आणि दोन्ही गाड्या मीच पळवल्या होत्या आणि दोन्ही गाड्या त्या आपल्या म्हणजे गुलारात राहिल्या होत्या. तो आनंद त्या दिवशी, कारण आपलं मैदान जवळच होतं, जवळच्या मैदानात गाड्या अशा राहिल्या की आपल्याला लय म्हणजे आनंद होतो असा. आणि एक देवखेरकीतलं मैदान झालं होतं, त्या मैदानात एक गाडी होती फायनलला, फायनलला बैल गेला होता आणि एक गाडी होती ती कोणाच्यानंच म्हणजे कधीच मरत नव्हती गाडी, कायम गाडी फायनल एक नंबर करत होती. ती गाडी या बैलानं मारला आणि त्या दिवशी पण लय आनंद झाला की वा आपल्या बैलानं पण ती गाडी मारला. कारण आमच्या स्वप्नात म्हणजे आम्ही मनात ही करतो की ही गाडी आपल्याला ह्या गाडीपेक्षा आपली गाडी पळाली पाहिजे असं आपल्या मनात असतं काहीतरी, पण ते बैलाने पूर्ण करून दाखवलं, ती इच्छा बाकी पूर्ण केला ना बैलाने.
ती स्पर्धा आठवली की तुम्हाला नक्कीच सर्किटची आठवण येते.
हा आठवण येते, आठवण म्हणजे लय आनंद झाला होता की ती गाडी कोणाच्यानंच मरत नव्हती, त्या बैलानं मारून दाखवलं त्या दिवशी.
जबरदस्त. कोकणात एक गा कोकणात गावठी गट असतो, कारण इतर स्पर्धांमध्ये गावठी गट होत नाही, कोकणातच फक्त होतो. आणि कोकणाचीच ओळख आहे की गावठी बैलांची, आणि त्याच्यातलं एक जबरदस्त पाळणारा बैल आपण बघतोय सर्किट. रामू शेठ, तसंच आपण पुढचं देखील एक हे बघूया. याचं नाव कसं म्हटलं तुम्ही?
स शंभू, छोटा शंभू.
छोटा शंभू. याला कुठून घेतला होता आपण?
हा आपल्या इस्लामपुरातले अच्युत ड्रायव्हर आहेत ना, त्यांच्याकडून घेतलेला.
हम्म.
आठ आठ महिन्याचा वासरू होतं तेव्हा, ते एकदम लहान होतं तेव्हा. आपला बटर म्हणून एक बैल पाळायचा, लहान गावठी बैल. चांगले चांगले म्हणजे गुलाल पण त्यानं भरपूर केला आणि मोठ्या मोठ्या गाड्या पण चांगल्या मारला होत्या, एक दोन गाड्या चांगल्या मारल्या होत्या. त्यासोबत हा पळवायला आणलेला होता तेव्हा. तेव्हा गावठी गट असं काही सेपरेट नव्हता, एकच गट पळायचा, तेव्हा आणलेला होता. आद आदतमध्ये आपला गावठी बैल पळायचा गा बटर म्हणून. त्यासोबत पहिलंच मैदान मांडके झालं होतं, तेव्हा बैलानं गट पास केला. आणि नंतर मग परत एक दोन वेळा नारद खेरकरचं एक मैदान झालं, असे दोन तीन मैदान बैलानं गुलाल केला होता. पण ह्या वर्षी पण चांगला बैल पळतोय.
काय स्वभाव कसा आहे त्याचा?
स्वभाव काय नाही, शांत एकदम, काय मारत नाही काय नाही, कोणालाच काय करत नाही, पाठीमागून जातो.
हम्म हम्म
दुसरा अजून लहान आहे, दुसरा आहे अजून तो, दुसरा आहे.
दुसरा आहे अजून, अजून त्याचं स्पीड वाढेल.
हो, स्पीड वाढणार आता, अजून कसं लहान आहे ना, परत दुसरा आहे.
हम्म. कुठल्या बाजून जास्त पळतो?
हा डावीन डावीनं पळतो, उजवीनं पळतो पण जास्त नाही पळत उजवीन, डावीनं जास्त पळतो.
डावीन, डावीन जास्त पळतो. नवीन खरेदी सरकार, काय सांगाल नवीन खरेदीबद्दल?
हे नवीन वय झाले पंधरा पंधरा दिवसच झाले बैल आणून, आणि आठ दिवसानं मैदान लागलं होतं, आपल्या चिचगरीचं मैदान लागलं होतं. त्या दिवशी बैल चांगला पळाला, गट सेमी फायनलला तीन नंबरला गाडी राहिली, गाडी चांगली पळाली होती. आणि जरा बैल मार्का आहे, मार्का म्हणजे जास्तच आहे. मैदानात गेल्यावरती तर लयच मारायला येतो, जर घरी जरा कमी असतो तेवढासा काय नाही करत, पण मैदानात गेल्यावरती त्याला लय डेंजर, म्हणजे <laughs> लय मारतो.
आता किती जाती आहे?
आता हा चौसा आहे.
कुठून घेतला होता?
हा आपल्या तुरळचे तावडे म्हणून आहेत, वसंत तावडे, त्यांच्याकडून घेतलेला होता बैल.
इथं आधी कधी पळ ते कुठे पळवायचे याच्या आधी ते?
आपल्याकडे बैल पळाला होता, राज्याला पळाला होता, चिचगरीत पळाला होता, दोन तीन मैदान बैल चांगला पळाला होता,
म्हणजे ह्याच्या आधी कोकणात पळालेला बैल आहे.
पळालेला बैल आहे.
काय काय बघून घेतलं होतं त्याच्याकडे, म्हणजे काय त्याचं?
बघून म्हणजे त्याचा स्पीड बघितलेला होता अगोदर, कारण व्हिडिओ बघितलेला होता, परत आम्ही समोर बघितलेला होता बैल पाळताना. त्याच्यामुळं भाऊ बोलला की नाही बैल आपल्याला तो घ्यायचा आहे, काय करायचं, म्हटलं घेऊया बैल, काय चांगला बैल पळतोय.
आणि पहिल्याच मैदानात गुलाल.
पहिल्याच मैदानात बैलांना गुलाल केला आणि त्याच्यामुळे लयच आनंद झाला त्या दिवशी. बैल चांगला पळाला. आपल्या पैऱ्याला पाखऱ्या होता, त्या दिवशी. अं, आणि हा प्रवीण शेट हुमणेंचा पाखऱ्या होता.
प्रवीण शेठ हुमणेंचा पाखऱ्या.
चांगली गाडी पळाली त्या दिवशी, मस्त जुळली होती गाडी.
मित्रांनो, thank you video पाहिल्याबद्दल. आणि हीच होती एक अशा कोकणातील सुंदर दावणीपैकी अजून एक सुंदर ही अशीच दावण, ज्याच्या दावणीला खूप चांगले चांगले बैल आहेत, आज नंबरात आहेत आणि हे सगळं नियोजन करत असतात बैलप्रेमी ग्रुप आगवे यांच्या नियोजनात हे सर्व बैल पळत असतात आणि सुंदर नियोजन असतं. नुसतं बैल पळून चालत नाही किंवा जॅकी, तर यासाठी संपूर्ण नियोजन चांगलं असावं लागतं. आणि या नियोजन तुम्ही पाहिलं तर ह्या ग्रुपचं खूप सुंदर असतं. प्रत्येक आपल्या ग्रुपमधला बैल कसा गुलालात राहील याकडे खूप त्यांचं लक्ष असतं आणि त्याचं तसं नियोजन करत असतात. आज जे आपण दावण पाहिली ती खूप सुंदर दावण रामचंद्र हुमणे यांची होती. सगळ्या घरचा साज असतो, सुंदर नियोजन असतं, अनेक बक्षिसांचे मानकरी झाले. चिखल स्पर्धा असू दे किंवा छकडा स्पर्धा असू दे, ही बक्षिसं पाहतोय अशीच अजून बक्षीस त्यांच्या घरी देखील आहेत. तर यांच्या दावणीला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.